तिनका तिनका
प्राध्यापक गणेश शिंदे सरांचे एकलव्य हॉस्टेल. प्राध्यापक गणेश शिंदे सरांचे एकलव्य हॉस्टेल. दुसरी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी एकलव्य हॉस्टेल व कोचिंग क्लासेस. नांदेड शहरातील मायेची ऊब देणारे एकमेव हॉस्टेल म्हणजेच एकलव्य मुलांचे हॉस्टेल व कोचिंग क्लासेस.
लुट रहा ये चमन अपना वतन.
इयत्ता दुसरी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना राहणे, जेवण व क्लासेसची दर्जेदार सोय.
निकल पड़े हर द्वार खोल के गगन कहे.
प्राध्यापक गणेश शिंदे सरांचे एकलव्य हॉस्टेल.
विजयी भव.
प्रवेश देणे चालू आहे. गेल्या 10 वर्षापासून विद्यार्थी घडवणे हे एकमेव ध्येय ठेवून प्राध्यापक गणेश शिंदे सर यांनी अनेक विद्यार्थी घडवलेले आहेत. संपर्कासाठी पत्ता: आदर्शनगर, प्रियदर्शनी शाळेजवळ, नमस्कार चौक, नांदेड. आमच्या एकलव्य हॉस्टेल व कोचिंग क्लासेसचे वैशिष्ट्ये: इयत्ता दुसरी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी राहण्याची व जेवणाची व क्लासेसची उत्तम सोय, सुसज्ज व हवेशीर व प्रशस्त अशी इमारत. तसेच प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष दिले जाते. दररोज सकाळी नाश्ता व घरगुती दर्जेदार जेवणाची उत्तम अशी सुविधा.
है छटपटा रही रोशनी, गगन कहे विजयी भव.
तसेच अंघोळीसाठी गरम पाण्याची सोय.
छोट्याशा ग्रामीण भागातला विद्यार्थी 5-6 वर्षापासून म्हणजे पाचवीपासून एकलव्य निवासी हॉस्टेलमध्ये ज्ञानार्जन करण्याचं काम आज या विद्यार्थी 99 75.
विद्यार्थ्यांच्या आरोग्याकडे विशेष असे लक्ष दिले जाते. शाळेसाठी स्कूल बसची सुविधा. तसेच विद्यार्थ्यांकडून अभ्यास करून घेण्यासाठी स्वतंत्र असं शिक्षकवृंद, तसेच शुद्ध पिण्याच्या पाण्याची सुविधा.
बारूदी हो गई बावरे भोली सी.
इयत्ता दुसरी ते दहावी सेमी मराठी, CBSE संपूर्ण विषयाचे नॉलेज आपल्या कोचिंग क्लासेसमध्ये दिले जाते. मॅथ्स, इंग्लिश, सायन्स या विषयावर विशेष असे लक्ष दिले जाते. प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष दिले जाते.
तू निकल.
तसेच सर्व काही हे CCTV कॅमेरेच्या अंतर्गत.
माटी ने तेरी आज पुकारा.
तसेच स्कॉलरशिप वर्ग, MTS, NSO, ISO, Navodaya इत्यादी परीक्षेची तयारी करून घेतली जाते. दर रविवारी चाचणी परीक्षा घेतली जाते.
10 वर्षापासून दहावीच्या व शालेय स्पर्धा परीक्षेमध्ये दर्जेदार असा निकाल. चला तर मग पालकांनो, आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्कासाठी प्राध्यापक Ganesh Anantrao Shinde sir, mobile number 9975723641, mobile number 9975723641. या मोबाईल नंबरवर संपर्क साधा व आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच एकलव्य हॉस्टेलला व कोचिंग क्लासेसमध्ये प्रवेश निश्चित करा.
विजयी.
धर्म जाती.